हे आपले साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे खूप सुंदर झालेले आहेत, क्रिस्पी, आतमधून खूप छान सॉफ्टली झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. नक्की ट्राय करून पहा. आपण साबुदाणा वडा बनवणार आहोत, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हा साबुदाणा मी रात्री भिजत घातलेला आहे. हा एक वाटी आहे. दोन बटाटे, मिरची, कोथिंबिरी, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, मीठ, हे सेंधव मीठ आहे, लाल तिखट, जिरे. सगळ्यात अगोदर आपण यामध्ये बटाटा हा मॅश करून घेऊयात. आपलं छान प्रकारे हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपण आता कोथिंबिरी आणि मिरची घालणार आहोत. मीठ चवीनुसार, अर्धा चमचे जिरे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे आपण तयार करून घेतलेलं, हे घालूयात. अर्धा चमचा लाल तिखट. हे छान छान प्रकारे मिक्स करून घेऊयात. आता आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता याचे आपण वडे तयार करून घेऊयात. वडे आपले तयार आहेत बनवून. चला तर आपण आता तेल गरम करायला ठेवूयात आणि तळून घेऊयात. तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वडे तळून घेऊयात.
ही आपले वडे तयार झालेले आहे. पाहून घ्या, खूप छान मस्त झालेले आहे. असे खरपूस खरपूस झालेले आहेत. अशा पद्धतीने जर ट्राय करून तुम्ही पाहिलेत ना, खूप सुंदर आहेत. आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आवडले असतील तर नक्की ट्राय करून पहा. हे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत.